नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे GK raj 48 या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारतामध्ये मेट्रो रेल्वे सर्वात पहिली कुठे सुरू झाली? A Pune, B Kolkata, C Mumbai, D Nagpur. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी कोलकाता. प्रश्न पुढचा आहे, न थांबता एक तास मैदानामध्ये कसे थांबू शकता? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हर 2 मिनिटाने पोझिशन बदलत राहणे. प्रश्न पुढचा आहे, कोणत्या कारणाने गुफा काळी होते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गुफा साफ न केल्याने किंवा जास्त केल्याने. प्रश्न पुढचा आहे, राष्ट्रगीत कुठल्या देशात पहिले सुरू झाले? A Bharat, B Japan, C Pakistan, D America. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी जपान.